धारूर तालुक्यातील धुणकवड येथे विद्यार्थ्यांचा शालेय जीवघेणा प्रवासाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला आहे. सदर व्हिडिओ आज शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता व्हायरल झाला आहे. धारूर तालुक्यातील धुणकवड नंबर दोन या गावात शाळा पहिली ते पाचवीपर्यंत असून या शाळेतील काही विद्यार्थ्यांचा रोजचा शालेय प्रवास अक्षरशः जीवघेणा ठरत आहे. विशेषतः भंडारे वस्ती येथील मुलांना शाळेत पोहोचण्यासाठी दररोज जवळपास एक ते दोन किलोमीटरचा कठीण आणि धोकादायक प्रवास करावा लागत आहे. हा मार्ग सहज सोपा नसून या विद्यार्थ्यांना दररोज पाण्याने भरलेल्या ओढ्याच्या माध्यमातून बेशर्माची झाडे तुडवत शाळेत यावे लागते. पावसाळ्यात हा प्रवास अधिकच धोकादायक बनतो, कारण या ओढ्याचे पाणी वाढते, चिखल होतो आणि वाहतुकीचा कुठलाही पर्याय उपलब्ध नसतो. शालेय पोषण आहारासाठी फक्त शिक्षण घेण्यासाठी आणि लहानग्या विद्यार्थ्यांना जीवाची पर्वा न करता शाळेकडे धाव घ्यावी लागत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या कठीण प्रवासामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यासोबत नियमित गैरहजेरी, शिक्षणात अडथळा आणि अपघाताची शक्यता वाढत आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर पालकांचे काळजीचं पाणीच होतं. या सर्व परिस्थितीकडे पाहता स्थानिक ग्रामस्थ आणि पालकांनी शिक्षण विभाग, धारूर पंचायत समिती, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे तात्काळ लक्ष देण्याची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या भागात बस सेवा किंवा इतर काही सुरक्षित वाहन उपलब्ध करून देण्यात यावे, अशी देखील मागणी पालकवर्गातून केली जात आहे. विद्यार्थ्यांना एवढा जीवघेणी कसरत करून शालेय प्रवास करावा लागतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.
माझी थांबायची थोडं मागे थांब, मला थोडं पुढे जाऊ दे. होय, पडत पडत एका मागे एक येऊ नका, थांब. ये आता, आता ये, ये आता. कसं काय को मग उलट कमी पाणी लागू मग.